गहू नंबर एक निघला.
नाव काय तुमचं?
हां, माझं नाव दत्ता कोंडबा शिंदे, एकांबा.
तुमचं नाव? गाव? कसा निघाला गहू?
नंबर एक.
हा,
गव्हाला चालनच नाही तुमच्या.
मशीननं म्हणजे वावरात कसा काढला?
वावरातही नंबर एक गहू काढला.
हे तुषा आल्या का याच्यात?
एक ठुशी नाही आली.
हे दाखवा याच्यात ओंब्यात गहू आहे का तुमच्या एखाद्या?
कुठंच नाही उंब्यात गहू, कुठंच नाही, उंब्यात नाही, खालं नाही, कुडारात नाही, काहीच नाही कुठंच.
हा, पहा बरं, दिसते का? बघा तर खरी.
ठीक आहे, कुठंच काय नाही, कुठंच काय नाही. लय नंबर एक.
तुमच्या गावातल्या लोकांना काय सांगसाल, आजूबाजू लोकांना?
आजूबाजूला म्हणणार हे या मशीनसारखी मशीन नाही. लय नंबर एक मशीन.
रस्त्या लहान रस्त्यात बिन आले ना तुमच्या वावरात?
हा, रान रस्त्यात पण घुसली.
परत नाव सांगा तुमचं.
दत्ता कोंडबा शिंदे, एकांबा.
गाव? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
याचे पैसे किती घ्यायचे?